जिल्ह्यात राष्ट्रीय लोक अदालतीत 4327 प्रकरणांचा निकाल, 7 कोटी 70 लाखांहून अधिक रकमेची वसुली. धुळे, 10 मे 2025. धुळे जिल्हा व तालुका न्यायालयांमध्ये दिनांक 10 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत एकूण 4327 प्रकरणांचा यशस्वी निकाल लावण्यात आला असून या प्रकरणांमध्ये एकूण 7 कोटी 70 लाख 34 हजार रुपयांची नुकसान भरपाई वसूल करण्यात आली. माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, दिल्ली व माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या निर्देशानुसार ही लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. या अदालतीमध्ये प्रलंबित 4385 प्रकरणे व वादपूर्व 55,374 प्रकरणे मांडण्यात आली होती. यामध्ये धनादेश न वटण्याचे गुन्हे, मोटार अपघात भरपाई, कौटुंबिक वाद, बँक व फायनान्स थकबाकी, ग्रामपंचायती वीज थकबाकी यासारख्या प्रकरणांचा समावेश होता. या अदालतीत 165 प्रलंबित व 4162 वादपूर्व प्रकरणे, एकूण 4327 प्रकरणे समोपचाराने निकाली काढण्यात आली. विशेष म्हणजे 8 वर्षांपासून प्रलंबित असलेला एक कौटुंबिक वादही या लोक अदालतीत दोन्ही पक्षकारांच्या समुपदेशनानंतर मिटविण्यात आला. त्यांना 21 वर्षांचा मुलगा आणि 16 वर्षांची मुलगी आहे. तसेच मोटार अपघात प्रकरणात मयताच्या वारसांना 40 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. या यशस्वी आयोजनासाठी माननीय माधुरी आनंद, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही पार पडली. यासाठी वकील संघटना, पोलीस प्रशासन, बँका, ग्रामपंचायती, महावितरण कंपनी यांचे अमूल्य सहकार्य लाभले. या संदर्भात माहिती देताना सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा न्यायाधीश संदीप व्ही स्वामी यांनी सर्व संबंधितांचे आभार मानले.